मुंबईतील वाढती वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि उपनगरांशी संपर्क सुलभ करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी जाहीर केलंय की प्रस्तावित उत्तन-विरार सागरी सेतू आता वाढवण बंदरापर्यंत नेण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी नव्या जोड रस्त्याचं बांधकाम करण्यात येणार असून मित्रमंडळ पायाभूत सुविधा समितीने या महत्वाकांक्षी योजनेला हिरवा कंदील दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तसेच मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय की चोवीस दशांश पस्तीस किलोमीटर लांबीचा उत्तन-विरार सागरी सेतू हा प्रकल्प उत्तर दक्षिण जोडणीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या प्रकल्पात नऊ दशांश बत्तीस किलोमीटरचा उत्तन जोड रस्ता, दोन दशांश पाच किलोमीटरचा वसई जोड रस्ता आणि अठरा दशांश पंच्याण्णव किलोमीटरचा विरार जोड रस्ता उभारण्यात येणार आहे. या सेतूमुळे पश्चिम उपनगरातील नागरिकांना मुंबई शहराशी अधिक जलद, सुरक्षित आणि सुलभ संपर्क साधता येईल. वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. The police news bureau, Vasai Virar.